नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा स्वागत आहे मित्रांनो. आणि आज मी चाललो आहे एकतानगर केवाडियाला. केवाडिया शहर हे गुजरात राज्यामध्ये येतं आणि आता आपण चाललो आहे केवाडियाला. केवाडियाला का चाललो आहे ते म्हणजे जगातील सर्वात उंच सरदार वल्लभभाई पटेल यांची प्रतिमा बघण्यासाठी आज आपण जाणार आहे. आणि तिथे जाण्यासाठी टोटल किती खर्च होणार आहे ते व्हिडिओचा मी एंडला सांगणारच आहे. आणि माझी दादरवरून ट्रेन आहे 11:50 रात्रीची आणि ट्रेनचा नंबर आहे 12927 दादर एकतानगर सुपरफास्ट एक्सप्रेस. ह्या ट्रेनमधनं आजचा प्रवास आहे. ती ट्रेन सकाळी 7:25ला एकतानगरला पोहोचवणार आहे. आणि ब्लॉग चालू करण्या अगोदर जर तुम्हाला ऑनलाईन घर बसल्या 2 ते 3 तास काम करून पैसे कमवायचे असतील तर माझे इंस्टाग्राम ID दिले आहे समोर. त्या इंस्टाग्राम IDला मला मेसेजमध्ये एस टाईप करा, तुम्हाला मी संपूर्ण जानकारी देईल. चला मग आता ब्लॉग सुरू करूया मित्रांनो.
मित्रांनो, आता आम्ही दादरला पोचणार आहे.
दादर स्टेशनला आणि आमची आता ट्रेन लागली आहे एकतानगरला जाणारी आणि माझ्यासोबत कार्तिक आहे. उद्या ट्रेन लागली आहे.
मित्रांनो, जास्त काय दाखवता येणार नाही कारण पूर्णपणे प्रवास हा रात्रीचा आहे. आणि त्या गाडी डायरेक्ट जाणार आहे वलसाडला, वलसाडवरून सुरत. आणि आता बघा विरार क्रॉस होतोय आणि सकाळी 5:30 दरम्यान गाडी बडोदाला पोहोचणार आहे. त्यानंतर मी थोडासा गुजरात राज्यातील थोडंसं मी सकाळचं दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि आता व्हिडिओ पूर्ण बघत राहा मित्रांनो. मित्रांनो, आता आपण बडोदरा जंक्शनला पोहोचलेलो आहे आणि सकाळचे 5:30 वाजले आहे आणि तुम्ही बघू शकतात बडोदा जंक्शन. आता इकडनं आपली ट्रेनचं इंजिन चेंज होणार आहे कारण परत आपली ट्रेन पाठी जाणार आहे. आणि तुम्हाला आता मी थोड्याच वेळाने सकाळचं पहाट दाखवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. शुभ सकाळ मित्रांनो, थेट आता आपण आहोत गुजरात राज्यामध्ये आणि तुम्ही इकडलं सकाळचे दृश्य बघू शकतात किती भारी आहे. आणि आता हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही जाऊ शकतात इकडे गुजरात राज्यामध्ये Statue of unity ला भेट देण्यासाठी.
एकता नगरला मित्रांनो पोहोचलो आता आम्ही. मित्रांनो आता आम्ही एकता नगरला पोहोचलोय आणि एक स्टेशन बघ किती साफ आहे, स्वच्छ क्लीन. मित्रांनो इथे समोरच फ्रेश होण्यासाठी वॉशरूम आणि वेटिंग रूम दिलेला आहे, तुम्ही यूज करू शकता तिकडे जाऊन. आता आपण स्टेशनच्या बाहेर जाऊया. मित्रांनो आता एकता स्टेशनच्या बाहेर आलोय. स्टेशन बघा, माझ्यासोबत कार्तिक आहे. समोरचं बघा, हो स्टेशन बघा कसं आहे, एकता नगर स्टेशन बघा. आणि ही ती बस आहे आपल्याला घेऊन जाणार. ही बघा कार्तिक आहे. ही बस आहे आपल्या फेरीमध्ये सोडते. आता आम्ही बसलोय आणि ती बघा स्टॅच्यू दिसते का नाही बघा. बस बघा मित्रांनो, ही बघा मूर्ती समोर Statue of unity. ही बस आहे. मित्रांनो पोहोचलेलो आहे आम्ही आता. बघा एक बस आम्हाला सोडला आणि बघा समोरच बघा Statue of unity. ही बघा तिकडे जायचं आपल्याला आता. हा पार्किंग झोन आहे. नंतर ही बस होती. मित्रांनो ही आहे जगातील सर्वात उंच म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांची प्रतिमा तुम्ही बघू शकता किती उंच आहे. आणि तुम्ही माझ्या कॅमेऱ्यातनं झूम करून मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि पूर्ण आता त्यातले कसं जायचं, पूर्ण एंट्री आतमध्ये कशी घ्यायची ते मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करील आता मित्रांनो.
मित्रांनो बघा, आम्ही पोहे आणि ढोकळा मागवलाय.
पण भारी आहे तरी पण झूम वरती. मेन्शन केलंयस ना रे?
मित्रांनो, इथे बघा प्राईस आणि टायमिंग दिलेला आहे, कुठे कुठे फिरायचं, इकडे कुठे कुठे पॉईंट आहे फिरण्यासाठी. आणि ते समोरच बघा आता इथे मॅप आहे, मॅपच्या द्वारे तुम्ही बघू शकता कुठे कुठे अजून काय फिरण्यासारखं आहे. टायमिंग बघा. एंटर झालो आतमध्ये आणि आमचा 12चा टायमिंग होता.
12ला मीटिंग मध्ये सोडणार.
आता आम्ही एंटर झालो. आम्ही ऑनलाईन तिकीट काढले आहे. तिकीटचा प्राईस आहे 380 रुपये आणि तुम्हाला पायाजवळ जायचं असेल तर 150 रुपये तिकीट आहे पर ह्याची. लाईन आहे ते मित्रांनो, बघा पुढं दाखवतोच मी आता. करतात तिकीट आणि आपला इकडनं आता एंटर करायचे आहे, कुठे जायचं आहे कप होतात. आणि आता इकडनं एंट्री आतमध्ये बघा, इथे आता आलोय. इथे आपला फोटो काढूया आता आपण. कार्तिक, तो मोबाईल काढ, आता फोटो शूट करूया आपण इथे थोडेसा.
हा.
मित्रांनो, आता एंटर झालोय आम्ही आता. इकडनं सरळ चालत जायचं आहे आणि पुढे मी सांगतो मित्रांनो. आणि आता दमला आहे हा. मित्रांनो, आता आम्ही तिकडे जातो पायाजवळ. ही बघा नर्मदा नदी पूर्ण आता सुकलेली आहे. हे बघा, आणि इकडनं त्या खुर्च्या त्या लाईट शो होतात ते इकडनं आता संध्याकाळी आम्ही बघणार आहे. ते व्हिडिओमध्ये बघत राहा, ते पण मी पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आता मित्रांनो इकडनं सरळ चालत जायचं आहे आणि इकडे वर मी पुढे सांगतो. आता आम्ही जरा फोटो विटो काढतो. तुला आता आपण जाऊया तिकडे जवळ.
हे रावस केलंय.
हा, इकडनं आपण जाऊ. अच्छा, ये देखो ना बीच का.
असं चालायला पाहिजे होतं.
इकडनं जाऊ आपण.
तुला चालत पाहिजे होईल नाही.
हे कायचे काय स्लो आहे, आम्ही चालत जातो याच्यात.
आम्ही चालत जाते, आमचे पाय फाटले.
अरे संपला इतकं नाही नाही पुढे हाय हाय.
पुढे हाय हाय.
हे बघा, आणि इकडनं बघा ही नर्मदा नदीचं थोडंसं पाणी हे बघा दाखवतो.
असं झालेलं मजा येते.
आणि ते काच आहे. हे बघा किती भारी दिसतंय बघा. तो कुठला ब्रिज आहे
MRF
भारी रे भेंडी. देखो
लोकलचा असेल आपल्या ट्रेनचा.
ट्रेनचा नाही,
ट्रेन इकडनं कुठे येईल?
ट्रेन अशी होते.
बघा सारखं करू नका.
आईला आता बघ केवढं वाटतंय.
मित्रांनो, आता आम्ही आलो आहे सरदार वल्लभभाई पटेल. बघा कॅमेरा आम्हाला वरती करायला लागतोय. बघा
एवढी मोठी मूर्ती आहे.
बघा Statue of unity. आम्हाला तिकडं जायचंय, तिकडनं त्या डोकामध्ये किती उंच आहे बघा, भेंडी लय उंच आहे.
सुजल, फोटो कसा काढायचा? थांब, पुढे पुढे नको जाऊ.
आणि बघा, अरे लय मोठी आहे भावा, काय सीन भारी आहे रे भावानो, लय मोठी मूर्ती आहे. तुम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीला नक्की भेट द्या. हे बघा, मला कॅमेरा पण मावत नाही बघा, खालचा साईड एवढंसच पडते. आणि बघा म्हणजे किती कॅमेरा वरती करायला लागतोय म्हणजे सांगा. बघा आता आपण तिकडे जाणार त्या बोटाजवळ. चला इकडनं आता जायचं आपल्याला. जे कार्तिकीय फुल फास्ट. आता आपण बघा वरती चढतोय आणि स्वप्न पूर्ण आलं. मी आमचं किती दिवसांनी प्लॅन होता आम्हाला जायचंय जायचंय, आणि आज फायनली ते स्वप्न पूर्ण आलंय आमचं. आणि हे बघा बघा अजून थोडं वर जायचंय. हे बघा किती उंच आहे. ही बघा किती कॅमेरा वर केलाय मी, पूर्ण कॅमेरा वर केलाय. असं सरळ ठेवलं की बघा कसं दिसतंय, आणि असं वर केलं की बघा पूर्ण कॅमेरा वर केलाय बघा. आता तर फुल मजाच येणार आहे. काय कार्तिक, भेंडी असं अरे काय वाटतंय लगेच फिलिंग.
हो, ते काय.
आणि बघा इकडे नर्मदा नदी पूर्णपणे सुकले आता.
धवली, हे काय आहे?
मित्रांनो हे बघा किती उंच आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, आत्ता बघा, आता आम्ही पूर्ण अंगठ्याजवळ आलोय.
ते
हे बघा एक पाय पण बघा, हे
आणि याचा पाय, पाय बघा
पाय बघा मित्रांनो किती मोठा आहे. हे बघा कार्तिक, हे काय आहे? तुम्ही हे पाय बघा, कार्तिकचा आकार बघा, अंगठ्या चप्पलला मावतोय हा. आईच्या गो,
एक नंबर दिसला.
भारी आहे, भारी आहे. बघा पूर्ण मला दाखवतो, हे पाय किती बघा मोठे आहे. आईच्या गावात भारी रे. कसं कसं काम केलं असेल रे या लोकांनी.
हा,
ना भावा पाय
त्याला हात नाही लावायचा.
हात लावला. हे बघा किती उंच आहे. आणि आम्हाला अजून वरती जायचंय मेन ह्याच्यावर, पूर्ण त्यातली व्ह्यू दिसणार आता. चला आता बघूया. हे बघा किती मोठा आहे बघा, फक्त पायच किती लागतोय बघा. फोटो पण काढूया आपण तिकडे,
हा, बाहेर एवढा इथं काय आहे?
फोटो निघेल का असा काढ नाही कसं वर. हे बघा ये इकडे या हार्दिक या. हे खूप पाठचं साईज
फायनली सुजल, फायनली.
पोचलो. आणि ही बघा नर्मदा नदी, ही आहे नर्मदा नदी.
बघा पाणी, आत्ता पाणी एवढं आहे.
लय कमी पाणी आहे.
हा,
आणि इथे पण किती खोल असेल.
तेच तर.
आणि हा Statue of unity.
हा,
मित्रांनो इकडे एंटर करूया. म्युझियम आहे इथे. म्युझियम बघा किती भारी आहे. मग एक एक करून दाखवतो सगळं. हे बघा, हे बघा, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. इकडे पण बघू, व्हिडिओ स्टॉप करून वाचा सगळ्यांनी, जानकारी घ्या.
આને વેસ્ટમાં એવું ટકે લાખો.
वाटते कसं वाटतंय?
चांगला.
पूर्ण पैसा पैसा वाया नाही गेलाय आपला, ते पूर्णपणे खर्च परफेक्ट झालाय.
हा,
बघा किती भारी आहे. तुम्ही पण या ठिकाणी नक्की भेट द्या.
चल आता.
आणि ही इथे कशी मूर्ती Statue of unity बनली ते पूर्ण इथे बघा दाखवलंय, मला दाखवतो बघा. हे बघा,
हे स्टॉप कर ना तिथं.
हे बघा कशी बनली आहे. हे बघा कशी बनली आहे. हे बघा, आता लिफ्टच्या लाईनमध्ये आम्ही मित्रांनो आता आम्ही तिकडनं आमची चेकिंग झाली आहे. बघा बघा आतमध्ये बघा किती भारी आहे. इकडनं लिफ्ट आहे, लिफ्टनी वर जायचं आहे. मित्रांनो आता आम्ही आतमध्ये आलोय. बघा
चल आतमध्ये चल.
बघा
हे काय आहे ते?
सर्व कसं बनवलंय मित्रांनो, बघा कसं बनवलंय आतनं.
हो
इन्फॉर्मेशन चाहिए तो चलो आपको बता।
कार्तिक इकडे बघूया, पुढे या. काय भारी आहे हा ना भेंडी आहे बघ.
नट बीट हे करून
आणि पूर्ण आतनं लाकड आहे बघा,
उभी राहायची ती येड्या. हात लावू शकतो.
हात लावू शकतो.
हा बघ किस्सा.
हा नाही,
अजून पण वरती आहेत बघ, अजून पण वरती आहे.
हा काय खाली जाऊया की.
मग <laughs> घाबरला.
आता इकडे हव्या चेस.
मला काढायचे.
बघा बटनच्या इकडे आलोय. काय भारी दिसतंय रे.
मग लागलं काय मगाशी हे?
नाही लागतं रे.
अरे इथे काहीतरी करूया काय ऍक्टिव्हिटी? कुठलं जाऊ?
हा काय करायचं?
अगला
हा अगला कर.
कॅटसला मित्रांनो, आणि अरवाना नाही, वलागो.
ही अरवाना. मग अरे अरवानाच सारखा तर आहे.
मित्रांनो, नर्मदा नदीमध्ये एवढे हे मासे आहेत, तुम्ही बघा, नावं पण आहे याची.
अगला बघू.
हा बघा, एवढे नर्मदा नदीमध्ये मासे आहे.
ही.
हा नाही, अगला.
विनम्र किसान का बेटा था वो दृढ़ता का भंडार। वल्लभ भाई पटेल नाम कहलाता था सरदार। कृषक कार्मिक जनगण से था उसको प्यार अपार। अखिल देश ने उसे रहनुमा किया था स्वीकार। गांधी बापू का शिष्य, सत्य अहिंसा का अवतार, किंतु एक भारत करने को धर लेता हथियार। लौह पुरुष संबोधन था वो लोहे की दीवार। तेज पुंज तुम, शक्तिपीठ तुम, बल का सागर अपरंपार। ऋणी देश का नम्र नमन तुम स्वीकारो सरदार।
1857 में अंग्रेजों को ललकारने वाले पहले स्वतंत्रता संग्राम के एक सक्रिय सिपाही थे झवेर भाई पटेल। करमसद गांव के इस बहादुर देशभक्त किसान और उनकी पत्नी।
मित्रांनो, आजचा ब्लॉग आता मी इथेच थांबवतो आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग थांबवण्या अगोदर टोटल खर्च किती आला ते एकदा सांगतो मी. आणि आम्ही दादरवरनं ट्रेन पकडलेली. दादरवरनं ती ट्रेन दररोज 11:50ला रवाना होते आणि एकतानगरला 7:25ला पोचवते सकाळी दररोज. आणि या ट्रेनचा नंबर आहे 12927 दादर एकतानगर सुपरफास्ट एक्सप्रेस. आणि याची तिकीट आहे, जनरलची तिकीट आहे 170 रुपये आणि स्लीपरची तिकीट आहे 310 रुपये. आणि आम्ही काढली होती जनरलची तिकीट काढलेली 170 रुपये. आणि तुम्हाला Statue of unity ची तिकीट ऑनलाईन पण काढू शकता आणि ऑफलाईन पण काढू शकतात. आणि आम्ही ऑनलाईन काढलेली, तिची तिकीट पडली 380 रुपये. आणि टोटल आणि खाण्यापिण्याचा खर्च मी सांगत नाही, कारण तुमच्यावर आहे खाण्यापिणं कसं काय. खाण्यापिण्या पकडून चला 200 रुपये, म्हणजे टोटल 750 रुपयेपर्यंत खर्च होतो. पण मिनिमम 1000 रुपये पकडा येऊन जाऊन. आणि तुम्ही 1000 रुपयामध्ये पूर्ण Statue of unity संपूर्ण फिरू शकता. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आता भेटू आता असंच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.